आज आमचे मित्र प्रकाश सरांचा फोन आला आणि सर म्हणाले की आज आपल्याला फिरायला जायचे आहे. तसे आम्ही सर्वजण फिरायला निघालो आणि फिरायला जाण्याचं कारण असं होतं की प्रकाश सरांचा भाचा ओंकार हा आज आमच्याकडे आला होता आणि त्याला आम्ही घेऊन फिरण्यासाठी निघालो होतो. फिरायला जात असताना खूप मज्जा करत आम्ही फिरायला निघालो आणि फिरायला आज आम्ही हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे या महामार्गाने प्रवास करणार होतो, म्हणजे समृद्धी महामार्गाने आज आम्ही जाणार होतो. सरळगावपासून सोळा ते सतरा किलोमीटर अंतरावरती असलेला हा समृद्धी महामार्गाला एंट्री दिलेली आहे. चढण्यासाठी व उतरण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी मार्ग दिलेला आहे. त्या ठिकाणाहून आम्ही या मार्गाला लागलो आणि खूप सुंदर असा मार्ग आहे. याच्यावरती गाडी चालवण्याचा अनुभव खूप सुंदर आहे आणि दोन्ही साईडला खूप नक्षीदार काम या महामार्गाला केलेलं आहे. या महामार्गाला सर्वात
मोठे टनेल दिलेले आहे. या टनेलमध्ये एंट्री केल्याच्या नंतर असं आपल्या लक्षात येतं की आपण महाराष्ट्र सोडून बाहेर आलो. असं करत सुंदर हा प्रवास आम्ही या महामार्गावरती पूर्ण केला. या महामार्गावरती प्रवास करताना एक वेगळाच अनुभव आम्हाला आला. शेवटी आम्ही या महामार्गाच्या शेवटच्या टोकाला आलो, म्हणजे मुंबईमध्ये संपणाऱ्या महामार्गाच्या टोकावरती.
तिथून आम्ही भिवंडीमध्ये असणारे मराठपाडा या गावामध्ये आलो होतो आणि या गावामध्ये येण्याचं कारण म्हणजे म्हणतात ना, ज्यांच्यामुळे दारात तुळस आणि मंदिराच्या डोक्यावरती कळस आज आपल्याला पाहायला मिळतात, असे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर या मराठपाडा या गावामध्ये भव्य दिव्य असे उभारण्यात आलेले आहे. या मंदिराची संकल्पना राजेभाऊ चौधरी आणि शिवगांधी प्रतिष्ठान मराठपाडा यांच्या संकल्पनेतून एकदम सुंदर असे मंदिर त्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. भारतामध्ये सर्वात प्रथम श्री सैल उत्तर प्रदेश या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर उभारण्यात आले होते आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठ अयोध्यामधल्या राम मंदिरासारखी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर मन प्रसन्न होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांची मूर्ती सहा पॉईंट पाच फूट उंचीची बसवली आहे आणि शिल्पकार आर.
अरुण योगीराज यांनी खूप सुंदर असं शिल्पकाम केलेलं आहे आणि त्यांनीच रामाचे देखील मूर्तीचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी उजव्या बाजूला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची मूर्ती बसवण्यात आलेली आहे आणि डाव्या बाजूला माता तुळजाभवानींची मूर्ती बसवण्यात आलेली आहे.
फोटो घेतोय. महाराजांच्या काळामध्ये ज्या चांगल्या गोष्टी घडल्या त्या सर्व गोष्टींचं चित्रीकरण या ठिकाणी करण्यात आलेले आहे. खूप सुंदर असे या ठिकाणी चित्रीकरण आहे. यानंतर आम्ही अंबरनाथ येथे गेलो तर अंबरनाथ येथे प्राचीन महादेवाचे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे की या मंदिरामध्ये पूर्ण दगडांचा वापर केलेला आहे आणि हे मंदिर विशेष म्हणजे एका रात्रीमध्ये बांधलेलं आहे. पाच पांडवांनी एका रात्रीत बांधून हे मंदिर ते पांडव या ठिकाणून निघून गेले. खूप प्रसिद्ध आहे. आम्ही त्या मंदिराचे दर्शन घेऊन सरळगाव या दिशेने वापस रवाना झालो. धन्यवाद.